सबसे पहला काम जो लघु एवं सीमांत किसान है, उनका फसल का जो कर्ज है वो माफ करने का वादा हमने किया है.
शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबद्दल एक महत्त्वाची माहिती राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. कर्जमाफीची जी तारीख आहे आता पूर्णपणे राज्य सरकारकडून स्पष्ट सांगण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2025च्या अगोदर बँकेकडून कर्ज काढलं होतं आणि ते कर्ज वेळेत पूर्ण बँकेला परत न केल्यामुळे अशा शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंत कर्जमाफी केली जाणार आहे. की जी कर्जमाफी होणार आहे या कर्जमाफीमध्ये असलेल्या शेतकऱ्यांची यादी आपल्या गावातल्या ग्रामपंचायत किंवा इतर ठिकाणी या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या कृषी विभाग व बँकेकडून लावण्यात येणार आहे. त्याच संदर्भात बघा, या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, या लावण्यात येणाऱ्या यादीमध्ये सहजपणे तुम्हाला कळून जाईल. समजा एखाद्या शेतकऱ्याचं त्या यादीमध्ये नाव आलं नसेल तर त्या शेतकऱ्याला काय करण्याची इथं गरज असणार आहे, कर्जमाफीपासून अपात्र का त्यांना करण्यात येणार आहे का, संपूर्ण माहिती हे तुम्हाला स्पष्टपणे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे शेतकरी मित्रांनो. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी जसं की यादीच्या प्रकारे तुम्ही पात्र आहात का किंवा पात्र नाही ते तुम्हाला सहजपणे समजून जाणार आहे. बघा, भरपूर शेतकरी असतील जे कर्जमाफीसाठी पूर्णपणे पात्र असतील, तर बघा भरपूर शेतकरी असे असतील जे कर्जमाफीसाठी अपात्र असतील, तर यांच्या दोघांमध्ये काय डिफरंट असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घ्यावं लागणार आहे. कारण की कर्जमाफीची तारीख हे फिक्स करण्यात आलेली आहे, कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार आहे. कर्जमाफीसाठी पूर्ण पात्र शेतकरी असतील, जसे की 2 लाखांच्या आत कर्ज काढलेले असेल शेतकरी, पिकासाठी कर्ज काढलं असेल आणि या व्यक्ती जो शेतकरी सर्व कर्जमाफीच्या नियमात बसत असेल सुद्धा त्या शेतकऱ्याचं नाव कर्जमाफीच्या यादीमध्ये आलं नसेल, नाव आलं नाही तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांची इथं फक्त काम एकच करायचं आहे, म्हणजे तुमचं या यादीत देखील नाव येऊ शकेल. काम केलं तर तुमचं यादीमध्ये 100% नाव येणार आहे आणि ज्यामुळे तुमचं 100% कर्जमाफीचा दुसऱ्या यादीमध्ये नाव येणार आहे आणि तुम्हाला कर्जमाफीचा फायदा मिळणार. सर्वात पहिले जे समजून घ्या, कर्जमाफीच्या 3 याद्या लागण्यात येणार आहे आणि इथं समजून घ्या, जसं की पहिली यादी जी येणार आहे ते यादीमध्ये तुमचं नाव आलं काय हे तुम्हाला चेक करायचं आहे. तुमच्याकडे जवळपास 15 दिवसाचा टाइम राज्य सरकारकडून दिला जातो. या 15 दिवसाच्या नंतर दुसऱ्या पात्र शेतकऱ्यांची लिस्ट लावली जाते. म्हणून जर तुम्ही पहिल्या या लिस्टमध्ये आपलं नाव बघितलं तर त्या लिस्टमध्ये नाव आलं नसेल तर दुसऱ्या लिस्टमध्ये नाव आलं का हे तुम्हाला लगेच चेक करायचं आहे. जसं की 15-15 दिवसाच्या आतील ही लिस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा, कर्जमाफीसाठी पात्र आहोत का हे तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. आता जसं की कोणत्या बँकेकडून कर्ज काढलं होतं, जसं की महाराष्ट्र भूत बँक आहे आणि भरपूरशा बँक असणार आहे जे की प्रायव्हेट असणार आहे. आता तुम्ही जर का बँकेतून कर्ज काढलं असेल तर बँकेचं कर्ज माफ झालं का हे तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर बघा, शेती पिकासाठी कर्ज काढलं असेल तर ते कर्ज गृहीत येथं धरलं जाईल. बाकी व्यवहारासाठी किंवा इतर कामासाठी कर्ज काढलं असेल तर ते माफ केलं जाणार नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो.
याचबरोबर तुमचं नावावर जमीन असावी आणि त्या जमिनीचा सातबारा उतारा तुमचं नाव त्या सातबारा उतारावर असणं आवश्यक असणार आहे. याचबरोबर शेतकरी शासकीय सेवेत नसावा व त्याचं उत्पन्न एक जसं की लाखापेक्षा जास्त नसावं, अशा नियमित जर तुम्ही बसत असाल आणि या अटी शर्तीत जर का तुम्ही बसत असाल तर 100% तुमचं कर्जमाफ होणार आहे. तरीसुद्धा तुमचं नाव पहिल्या पात्र लिस्टमध्ये आलं नाही तर बघा शेतकऱ्यांनी एक काम करायचं आहे, जे म्हणजे सर्वप्रथमचा जो कर्जमाफीचा डाटा राज्य सरकार किंवा कृषी विभागाकडे इथं पाठवला जातो तो डाटा बरोबर आहे का हे तुम्हाला चेक करायचं असेल, कारण बऱ्याच इथं जसं की बऱ्याचदा नावामध्ये काही गडबड होत असतो, आधार कार्ड जसं की क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक हे गडबड होऊन जात असतो, अशी एका शक्यता असतो आणि जे चूक झालेला डेटा असतो ते तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे आणि तो कृषी विभागाकडे राज्य सरकारला पाठवला जातो. त्यामुळे हा चुकीचा डाटा असल्यामुळे राज्य सरकारकडून तो स्वतः जसं की वितरित केला जातो, तर ते तुम्हाला चेक करायचं आहे. पहिल्यांदा जसं की यादीमध्ये येत नाही, ज्यांचा डेटा बरोबर असतो त्याचं नाव पहिल्याच यादीमध्ये येऊन जात असतो, म्हणून त्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर असते. चुकीचा डाटा इथं कृषी विभागाकडून राज्य सरकारकडे पाठवला आला होता, त्यामुळे जसं की तुमचं नाव पहिल्या यादीत आलं नसेल अशा शेतकऱ्यांनी सर्वात पहिला इथं आपल्या जसं की कृषी सहाय्यकाला जाऊन भेट द्यायची आहे आणि कर्जमाफी संदर्भात डेटा आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. यामध्ये काही नावांची गडबड असेल, कोणत्या क्रमांकाकडे इथं गडबड झाली असेल, आधार कार्ड, बँक पासबुक, इथं इतर कोणत्या इथं मोबाईल नंबर, इथं भरपूरशा डाट्याची गडबड झाली असेल तर ते तुम्ही तिथं सूचना देऊ शकता शेतकरी मित्रांनो. इथं जसं की पुन्हा तो सहाय्यकांना त्या ठिकाणी आपल्याला डाटा इथं उपलब्ध करून द्यायचा आहे. याचबरोबर दुसरे एक काम या ठिकाणी तुम्हाला करायचे, एक जसं की कलेक्शन फॉर्म बँकेकडून दिला जातो. जर कर्जमाफीपासून तुम्हाला काही जसं की कारण नियमित अपात्र करण्यात आलं तर हा कलेक्शन फॉर्म तुम्हाला बँकेकडून दिला जातो. तो फॉर्म तुम्हाला शेतकरी वैयक्तिक माहिती आणि ज्या बँकेकडून तुम्ही कर्ज काढलं असेल त्या बँकेमध्ये तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तर बघा आता ही कर्जमाफी कधी होणार आहे, तर आता अंतिम निर्णय इथं झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा इथं पावसाळी अधिवेशन चालू आहे, ही अधिवेशन जवळपास 15 दिवस चालणार आहे. यामध्ये अचानकपणे कर्जमाफी संदर्भातील निर्णय घेतला जाईल अशी एक शक्यता आता दिसून येत आहे. जर कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांसाठी काय करायचं आहे याबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण सर्वात पहिले घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. असंच कर्जमाफी संदर्भातील जर का तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर सर्वात आधी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि खास करून तुमच्या महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना तर तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच कर्जमाफी संदर्भातील माहिती घेऊन. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.